आज मी तुम्हाला एक पुराणातली गोष्ट सांगणार आहे. तर खूप वर्षापूर्वी काय झालं की एका गावामध्ये एक बाई होती जिला मूल होत नव्हतं. तर त्या गावामध्ये एकदा एक साधू आले. ते साधू म्हणजे कोणी नसून मच्छिंद्रनाथ होते. तर ते भिक्षा मागायला त्या बाईकडे गेले. तर जेव्हा ती बाई भिक्षा घेऊन आली तेव्हा मच्छिंद्रनाथांनी प्रसन्न होऊन त्या बाईला म्हणाले की माग, तुला काय मागायचंय. तर ती बाईने तिची व्यथा सांगितली की मला मूल होत नाहीये, आशीर्वाद द्या. तर मच्छिंद्रनाथांनी तिला एक भस्म दिलं आणि सांगितलं, हे भस्म खा, तुला बाळ होईल. तर तिने ते भस्म घेतलं, मच्छिंद्रनाथ निघून गेले आणि त्याच्यानंतर तिने ते गावातल्या सगळ्या दुसऱ्या बायकांना वगैरे सांगितलं की असं असं एका साधू महाराजांनी मला भस्म दिलंय ते खायला आणि त्याच्यानंतर मला बाळ होईल. पण तिचे सगळ्यांनी खिल्ली उडवली आणि मग तीही नाराज झाली आणि तिने गा घरी येऊन ते भस्म एका गाईच्या शेणावरती टाकून दिलं आणि ती आपलं नेहमीचं कार्य करायला सुरुवात झाली. त्याच्यानंतर बारा वर्षांनी परत परत मच्छिंद्रनाथ त्याच गावी परत एकदा आले आणि त्याच बाईच्या घरी परत भिक्षा मागायला गेले. आणि तेव्हा मच्छिंद्रनाथांनी तिला विचारलं, काय रे, तुझा मुलगा कसा आहे? तर तिने घडलेली हकीकत सांगितली. तर मच्छिंद्रनाथ म्हणाले, तू जिथे ते भस्म टाकलंस तिथे मला घेऊन चल. तर ती बाई घेऊन गेली आणि तेव्हा मच्छिंद्रनाथांनी त्या शेणावरती जिथे भस्म पडलं होतं त्या भागात इशारा करून सांग बोलले, चलो गोरख. आणि त्याच राखेतनं त्याच शेणामधून एक बाळ एक मुलगा आला जो बारा वर्षाचा होता आणि तो मच्छिंद्रनाथांबरोबर चालायला लागला आणि त्यालाच पुढे नाव दिलं गोरख. तर ही आहे गोरखनाथांची कथा, गोरखनाथांच्या जन्माची कथा. आणि आपण आज आलेलो आहे गोरखनाथ गडावरती. तर ह्या गडावरती ते कधी त्यांनी आपल्या आयुष्यामध्ये येऊन इथे साधना केली होती आणि त्यांच्यासाठीच ह्या गडावरला गोरखनाथ गड असं नाव दिलेलं आहे. चल बघूयात आपण पुढे गोरखनाथ गड.
गोरखगडला जाण्यासाठी पायथ्याशी वसलेल्या देहरी गावातून पायवाट आहे. देहरी गावात येण्यासाठी तुम्ही मुरबाडवरून तुम्हाला एस टी भेटेल.
गोरखगडच्या पायथ्याला आलो आहोत आम्ही. इथे मस्त गेट आहे गोरखगडला.
किती वाजलेत आता? आता सहा चौपन्न झालेले आहेत. चोवीस मिनिटं लेट चाललेलं आहे आमच्या शेड्यूल पासून. त्या चोवीस मिनिटं लेटसाठी जबाबदार आहेत
स्टेप्स किती चालले जा पटकन जा.
मिस्टर प्रथमेश पाटील.
का जबाबदार? तुम्ही आलात आणि
फोटो का फोटो कोणाला काढायचे रस्त्यामध्ये? फोटो काढायला कोण थांबलं होतं?
मला मला कोण कोण उतरलेलं गाडीतून?
कोण थांबलं होतं? मी नव्हतं उतरलं.
भांडानंतर वॉच घेऊन या.
फोटो काढायचे होते आम्हाला. अरे काय मस्त व्ह्यू दिसतोय. हे बघा, हे बघा, ऑलरेडी उशीर झालेला आहे आणि आता बघा परत कुठे चाललेले आहेत बघा. नेहमी असं काहीतरी विसरतात. थोड्याशाच पाय गेटवरून थोड्याशाच पायऱ्या चढून आल्यावरती इथे एक मंदिर आहे.
सुरुवातीलाच हे गोरक्षनाथांचं मंदिर आहे आणि ह्या मंदिरातच पुढे उजव्याकडे उजवीकडे विठ्ठल रखुमाईचंही मंदिर आहे.
पहिल्या पंधरा मिनिटाच्या चढाईनंतर तुम्हाला असाच प्लेन वॉक भेटेल. हा प्लेन वॉक पण ऑलमोस्ट आता दहा मिनिटं झालेला आहे. आम्ही हा प्लेन सरळ वॉक आहे. हा जो दिसतोय हा मच्छिंद्रगड आहे आणि हा आहे Gorakhgad जिथे आपण चाललेलो आहे. हे बघा, इथे वाटेमध्ये कचऱ्याच्या कुंड्या ठेवलेल्या आहेत. नक्की ह्याचा वापर करा.
पंधरा मिनिटांनी बसणार असाल.
आता फिफ्टी मिनिट्सचा ट्रेक झालाय आणि ते जो प्लेन वॉक होता तोही संपलाय आणि आता ॲक्च्युअल चढाई सुरू झाली आहे. छान चढाई आहे, मजा येते, एन्जॉय करतोय आम्ही चढाई. आणि हा इथे माझ्या मागे Gorakhgad. ॲक्च्युली मी मगासपासून विचार करत होतो तो Gorakhgad नसून तो मच्छिंद्रगड आहे आणि दुसरा Gorakhgad आहे. माझी गफलत झालेली आहे. I think somebody got point to roast me again. I will, you can see the comment, I will get roasted badly. दीड तास झालेत, सात वाजता चालू केलं होतं, साडेआठ वाजलेत आणि दीड तासांनी आम्ही ह्या बोर्डजवळ आलो आहे, सूचना फलक जवळ आलेलो आहे. मराठीत बोलायचं झालं तर. इथे मंदिर पण आहे. कसलं मंदिर आहे?
खरा ट्रेकचा थरार सुरू होतो ते सूचना फलक आल्यानंतर, जिथे ऐंशी अंशाच्या कोणामध्ये चढाई सुरू होते. सूचना फलकच्या पुढे लहान मुलांना घेऊन जाणं टाळा.
काय छान वाटतंय ना हे बघा. म्हणून फक्त पावसाळ्यात नाही करायचं ट्रेकिंग, तर सगळ्या सीझन मध्ये करा आणि सह्याद्रीचं सौंदर्य सगळ्या सीझन मध्ये अनुभवा. हे सूचना फलकच्या वरती थोडंसं पाच मिनिटं चढून आल्यावरती बघा, मी रॉक क्लाइम्बिंग पॅच चढून वर आलोय आणि रुपाली, अरविंद आणि प्रथमेश येत आहेत.
कॉलनीचे रील काढतोय.
आता दरवाजात पोहोचलोय, प्रथमेश बसलेला आहे. आम्ही आता थोडासा आराम करतोय इथे. फोटोशूट झालेला आहे आणि आता पुरती चाललोय. हा आहे मच्छिंद्रगड आणि आता अर्ध्या तासानंतर सूचना फलक आल्यानंतर हे बघा इथे आलोय. इथे रॅपलिंग चालू आहे.
हे गुहेपर्यंत येण्याची चढाई ही थोडीशी रिस्कीच आहे, जी ऐंशी अंशाच्या कोणामध्ये थोड्याफार प्रमाणात आहे. तो दरवाजा आल्यानंतर पुढे हा ही गुहा येते, ज्याच्यामध्ये बरेच जण कॅम्पिंग वगैरे करतात.
मग मी म्हणून सांगितलं नको. आईला आता हा खतरनाक पॅच चढायचा आहे आम्हाला, बघू आता.
हा खतरनाक आहे, पुढे नॉर्मल आहे का?
फायनली आम्ही पोहोचलोय वरती. अडीच तास लागलेत. दहा सात वाजता चालू केलं, नाईन थर्टी सिक्स, अडीच तास म्हणजे दोन तास चाळीस मिनिटं.
माकड आहे,
आणि आता आम्ही हे बघा एकदम टॉपवरच्या शिव मंदिराजवळ आहोत.
माकड काढले.
इथे काढलंय. आता आता आपण आहोत गोरखनाथ गोरखगडाच्या एकदम टॉपवरती. गोरक्षनाथाची स्टोरी मी तुम्हाला ऑलरेडी सांगितलेली आहे, तर मला वाटलं परत काहीतरी करतोय. तर ह्या किल्ल्याचा मुख्य उपयोग हा साधू संत आपल्या साधनेसाठी, योग तपश्चर्येसाठी करायचे. इथे असा ह्या किल्ल्याचा असा युद्धासाठी केलेला वापर किंवा राजनैतिक दृष्टीने मोठा वापर झालेला दिसत नाही किंवा इतिहासात आढळून येत नाही. तरीही ह्या किल्ल्याचा जास्त करून वॉच टॉवर म्हणून वापर केला जायचा. इथेच जवळ नाणेघाट आहे, जुन्नरला जाण्यासाठीचा रस्ता आहे. तर त्यावरती स सुरक्षेच्या कारणास्तव इथून त्याच्यावरती पाळत ठेवली जायची. तर हाच इतिहास आहे ह्या किल्ल्याचा. अन्यथा इथे घनदाट जंगल आहे, त्याच्यामुळे साधू संतांसाठी एकदम शांत रम्य असं वातावरण होतं त्यांच्या तपश्चर्येसाठी. हे गोरखगडचं टॉप म्हणजे एक प्रकारचं शिखर आहे. थो छोटीशी जागा आहे शिखरावरती. इथे एक शंकराचं मंदिर आहे, ती थोडेफार झाडं आहेत. इथे वरती रॅपलिंगसाठी आलेले लोकांचा ग्रुप आहे, जे मी तुम्हाला मगाशी दाखवलं होतं. इथून रॅपलिंग चालू आहे. किती छान. नाही होय नाही होय करत आम्ही आलेलो आहे. So please tell me Rupali, how are you feeling? How was the trek?
काय सांगू, खूप
नाही, actually how was the trek will say it after we come down, go down. Prathamesh,
Actually हा सगळ्यात कठीण गड होता आतापर्यंतचा.
डिफिकल्टी लेवल इझी असं मयुरेश म्हणालेला.
अरे असं ह्याच्यावरती लिहिलंय.
सगळ्यात कठीण गड, भले कोणाचं नाव कठीण असेल, हो, कठीण गडापेक्षा पण कठीण गड आहे हा, सगळ्यात कठीण गड आतापर्यंतचा.
कठीण गड पेक्षा कठीण गड.
तुमचं काय म्हणणं आहे अरविंद?
काही नाही, तयारी नाही आहे.
उतरताना फक्त माझा व्हिडिओ काढू नकोस
लहान मुलांना घेऊन नका येऊ.
लहान मुलांना नका घेऊ.
हम्म.
हे बघा, प्रथमेश झोपलेला आहे इथे.
व्हिडिओ मध्ये.
शवासन करतोय.
आणि अजून काही बोलायचंय तुझं? तुमचे पार्टनर कुठे आहेत आज?
आज मी नितीनला मिस करतोय. नितीन माझ्या बाजूला झोपायचा, पण मला एक कंपनी वाटायची. मी त्या- त्याला मिस करतोय, नितीनला भरपूर.
तर ऍक्च्युली खरं झालं, बरं झालंय की आम्ही लहान मुलांना नाही आणलंय. रिया, रेयांश, ध्रुवी, शर्वी ह्यांना आणलेलं नाही आहे.
मला असं वाटतं मंदिरात
ऍक्च्युली आज सगळे आलेले नाही आहेत, आम्ही चौघेच आलेलो आहेत. तुम्ही तुम कठीणगडमध्ये बघितलं असेल, खूप मोठा ग्रुप होता आमचा आणि आता एकदम छोटा ग्रुप झाला, आम्ही चौघेच आलेलो आहोत. तर आम्ही मिस करतोय सगळ्यांना. नितीन, सुजाता मॅम, त्याच्यानंतर सिद्धेश, अजून कोण,
महेश, महेश,
सागर, महेश, शैलेश,
शिवांश नाहीये.
विजय, विजय आणि अमृता.
विजय, अमृता. तर आम्ही मिस केलंय तुम्हाला. I hope पुढच्या ट्रेकमध्ये तुम्ही याल, परत पुन्हा जॉईन कराल. आपण सोपा ट्रेक शोधू, पूर्ण फॅमिली बरोबरचा ट्रेक.
पण ते सगळे फालतू असणार आहेत.
हा काय काय
हा ट्रेक, या ट्रेकचा
पण हा ट्रेक म्हणजे तुम्ही मिस केलेला आहे तर रिअली. हा तुमच्यामधल्या काहींनी ऑलरेडी केलेला आहे, पण मिस केलाय तुम्ही सिरियसली.
कोणी केलाय?
खूप एन्जॉय केलाय, महेशने केला होता, खूप मजा आली आहे सिरियसली.
हा केलेला आहे ना, कोणीतरी केला.
तर मागच्या कठीणगडच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक प्रश्न विचारला होता की पुढचा ट्रेक आम्हाला सुचवा आणि जो सुचवेल त्याच्यातला एखादा लकी विनरचं नाव आम्ही घोषित करू आणि त्याला आमच्या पुढच्या ट्रेकमध्ये येण्याची संधी देऊ. तर त्या लकी विनरचं नाव आहे मिस्टर ओंकार भोसले.
हा, तो पुढच्या ट्रेकला.
तर आता पुढच्या मे महिन्याच्या ट्रेकमध्ये त्यांना येण्याची आमच्याबरोबर संधी आहे. पण जर त्यांनी ती ते आले नाहीत तर ते त्यांची संधी गमावतील. आणि परत तुम्हालाही आम्हाला पुढच्या ट्रेकमध्ये येण्या यायचं असेल तर पुढचा ट्रेक आम्ही कुठला करावा हे आम्हाला सुचवा. त्याच्यासाठी कमेंटवरती कमेंटमध्ये जाऊन ट्रेक एखादा किल्ला सुचवा. जर तुमचा किल्ला निवडला गेला तर तुम्ही असाल लकी विनर आणि तुम्हाला आमच्याबरोबर यायला भेटेल संधी. चला तर आता उतरायला सुरुवात करतोय. तर ॲक्च्युली मी चढताना पण व्हिडिओ काढलेला नाही, खूप खूप रिस्की आहे, थोडंसं रिस्की आहे, त्याच्यामुळे मी बोलेल की भानगडीत पडू नका.
अरविंद तू थांब.
सेल्फी काढायच्या, फोटो काढायच्या, व्हिडिओ काढायच्या चढताना उतरताना. तर उतरतानाही मी काही व्हिडिओ काढणार नाही आहे. तर एकदम उतरल्यानंतर मी भे भेटूयात तुम्हाला.
त्यांचं टी आर टी आर करतात फोटो काढतो. झालं आता.
जरी बिरी येऊ दे जरा. पाण्या पाण्यात पडेल.
एक पॅच आमचा कंप्लीट झालेला आहे. हे बघा येत आहेत खाली अजून.
अरविंद वरती आहे.
काय जाम धमाल येते, मस्त मजा वाटते.
फाटली पण आहे तेवढीच माझी, हे मी मान्य करतो. म्हणजे आता काय नाही, या मित्रांमुळेच मी वरती चढू शकलो नाही तर मी नसतोच चढलो, एवढं पण मी स्पष्टपणे सांगतो.
अरे मित्र असतातच त्याच्यासाठी मोटिवेशन द्यायला.
वरती.
आम्ही पूर्ण प्लॅन केला होता की वरतीच आता स्टेबल व्हायचं, वरतीच राहायचं, हेलिकॉप्टरने वगैरे आम्ही आमचं जेवण बिवण येईल असं सगळं आम्ही प्लॅन केला होता. आता शेवटच्या रॉक क्लाइम्बिंगच्या पॅचला आहे, खाली उतरताना झाला आता, आता एवढंच उत राहिलंय.
पोहोचलोय खाली एक तास पन्नास मिनिटात. आता बा अकरा वाजून पन्नास मिनिटं लाव झालेत. दहाच्या दरम्यान आम्ही खाली उतरायला सुरुवात केली होती. छान झाला ट्रेक, मजा आली, खूप एन्जॉय केला. मस्त ॲडव्हेंचर होतं. ॲडव्हेंचर करण्यासाठी नक्की ह्या ट्रेकला या. आता आम्ही जेवणार आहे थोडंसं, जेवताना पण दाखवतो तुम्हाला. अजून थोडीशी माहिती काही राहिली असेल, दिली नसेल तर मी ती देत राहीन.
गडाच्या पायथ्याच्या गावात, देहरी गावात असं जेवायला असं काही खास मिळालं नाही, त्याच्यामुळे आम्ही तिथून निघालो आणि वाटेतच एक म्हसा नावाचं जे गाव लागतं तिथे हे हॉटेल जरा बऱ्यापैकी वाटलं तर तिथेच आम्ही जेवायला थांबलोय.
पाणी पिऊया आधी. याच काय चाललंय?
चौक फाट्याला पोहोचलोय आता आम्ही. प्रथमेशने मस्त झोप काढलेली आहे. माझ्या हातात गाडी दिली होती चालवायला. बिचारा मी कसला आपला गाडी चालवत आलेलो एवढ्या लांबून. बघा आता काय बोलायचं, गरीबावरती अन्याय होतोय केवढा. पण आता काय बोलू शकत नाही आपण.
फेकतोय फेकतोय.
काही फेकत नाहीये मी.
गाडी चालवताना याचा व्हिडिओ बघितलात का तुम्ही? नाही ना?
हा व्हिडिओ बघितला का म्हणजे काय.
मग.
मग आता जाऊ दे आता. मग आता मला चहा उसाचा रस पाजतायत त्याच्यासाठी गाडी चालवल्यामुळे, हो की नाही? ठीक आहे, आता उसाचा रस पितो आम्ही.
तर हा उसाचा रस पिऊन मी हा व्हिडिओ संपवतो इथे. खूप मजा आलेली आहे. तर साहसीप्रेमी ट्रेकर्सनी हा किल्ला नक्की करा आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा आवडला हे कमेंटमध्ये नक्की सांगा.
कुठे गेली आपली पलटण?
Thank you.